अशी कसरत करावं लागत आहे टू व्हीलरवाल्यांना. चौफुला या ठिकाणी ही परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी सर्वसामान्य टू व्हीलरवाले सेवा मार्गाच्या रस्त्याने जात असताना ही परवड होत आहे. पीटर, कधी टाकले माती? कालपासून. मग गाडी आता येणं जाणं पूर्ण बंद का? चौफुला या ठिकाणी सर्व्हिस रोडला काही काम करत असताना ही माती टाकण्यात आलेली आहे आणि ही माती टाकल्यामुळे सर्व्हिस रोड पूर्णपणे बंद झालेला आहे. सर्व्हिस रोडला टाकलेली माती ही कालपासून टाकण्यात आलेली आहे आणि सर्व्हिस रोड हा कालपासून बंद करण्यात आलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची या ठिकाणी मोठी कसरत करावा लागत आहे. या ठिकाणी अनेक नागरिक मातीच्या ढिगाऱ्यापर्यंत येऊन परत रिटर्न जात आहेत. या ठिकाणी टू व्हीलर मोटरसायकलवाल्यांची मोठी कसरत दिसून येत आहे. चौफुला या ठिकाणी ही परिस्थिती दिसून येत आहे. या ठिकाणी वर्दळीचा रस्ता असून four wheeler, two wheeler, motorcycle या मातीच्या ढिगाऱ्यावरनं कसरत करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु मातीचा ढिगारा मोठा असल्या कारणाने टाकला, मागून टाकला. अशी परिस्थिती दिसून येत आहे. बघा, सर्व्हिस रोड हा पूर्णपणे बंद आहे. बरेचसे मोटरसायकल, टू व्हीलरवाले रस्ता बंद असल्याने त्यांना परतीचा मार्ग पत्करावा लागत आहे. चौफुला या ठिकाणी सर्व्हिस रोडला सर्व्हिस रोड माती टाकून बंद केलेला आहे. या ठिकाणी काही काम केले जात होतं.